नमस्कार, जय भीम, जय संविधान. मी माया दामोदर, राहणार शेगाव, जिल्हा बुलढाणा. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमामधून नगरपालिका आणि महानगरपालिका ह्या निवडणुका लागलेल्या आहेत. फॉर्म भरण्याची धांदल घाई सुरू झालेली आहे. अनेक पक्ष आणि पक्षाचे कार्यकर्ते रिंगणामध्ये उतरणार आहेत. महामानव परमपूजनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या माध्यमामधून नागरिकांना एक मत देण्याचा अधिकार दिलेला आहे आणि मत देण्याचा अधिकार म्हणजेच बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक नागरिकांच्या हातामध्ये की ज्याला मतदान वोटिंग करण्याचा अधिकार आहे त्या स्त्री पुरुषांना, त्या युवक आणि युवतींना महामानव परमपूजनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे एक शस्त्र दिलेलं आहे. या देशामध्ये लोकशाही आहे आणि लोकशाहीच्या माध्यमामधून निवडणुका होत आहेत. मग आपण आपलं मत कोणाला द्यायचं हा विचार या देशातल्या प्रत्येक नागरिकांनी करणे अतिशय आवश्यक झालेलं आहे. दोन हजार चौदापासून या देशामध्ये डिजिटल इंडिया झाल्याची घोषणा होऊन ऑनलाईनच सगळे व्यवहार चालत आहे. प्रत्येक नागरिकाचं आधार कार्ड हे सगळ्या गोष्टीशी म्हणजे त्याला कनेक्ट केलेलं आहे. मग तुमचा मोबाईल असेल, तुमची बँकिंगचे व्यवहार असतील किंवा तुम्हाला कुठल्याही तहसीलमधील रेव्हेन्यू खातं असेल, कुठल्याही ठिकाणी तुम्हाला आधार कार्डची अत्यंत आवश्यकता आहे, कारण त्याशिवाय तुमचं कोणतं काम होऊ शकत नाही. इतकं त्या आधार कार्डाला महत्त्व आलेलं आहे. परंतु गव्हर्नमेंटने आधार कार्ड हे मतप्रक्रियेमध्ये म्हणजे मतदानाला किंवा वोटिंगच्या संदर्भामध्ये म्हणजे त्या विषयाला अनुसरून त्या विषयाला हे कनेक्ट केलेलं नाही आधार कार्ड. मग हे का केलं नाही हा एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट अशी की लोकशाही या देशामध्ये जिवंत राहावी आणि जिवंत राहिली पाहिजे, त्यासाठी योग्य तो उम उमेदवार त्याची जाणीव हे मतदाराला असली पाहिजे. मतदाराला हे कळलं पाहिजे की हा व्यक्ती जो या निर्णय या मतदानाच्या म्हणजे सध्याचं जे काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमामधून निवडणुका आहेत त्या निवडणुकीच्या अनुषंगाने जो मत मतदाराला हे समजलं पाहिजे की हा उमेदवार लायकीचा आहे, हा काम करू शकतो, या याने कुठेही आपली नीतिमत्ता गहाण ठेवलेली नाही, हा कामचोर नाही, हा लबाड नाही, हा अविश्वासू नाही आणि याला मानवी जीवनाचा अभ्यास आहे, माणसाच्या ज्या काही मूलभूत गरजा आहेत किंवा जी कामं असतात नगरपालिकेमध्ये किंवा अजूनही भरपूर कामे विकासाची असतात, अनेक योजनासुद्धा असतात, त्या सगळ्यांच्या बाबतीत त्या नगर सेवकासाठी उभ्या असलेल्या स्त्री पुरुषाला त्या उमेदवाराला अभ्यास असला पाहिजे, तो सुशिक्षित असला पाहिजे आणि त्याला जनतेची समाजाची जाणीव असली पाहिजे, त्याच्या सुखादुखाची जाणीव असली पाहिजे, माणूस म्हणून तो मतदात्यांसोबत वागला पाहिजे. उमेदवार कोणत्याही पक्षाचा असो, अपक्ष असो, पुरोगामी पक्षाचा असो की अजून कोणत्याही पक्षाचा असो, मतदार हा डोळस असला पाहिजे. जर मतदार डोळस नसेल तर या सध्याच्या निवडणुकांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये कोणतेही उमेदवार निवडून जाते. मतदार जर डोळस असेल तर खऱ्या अर्थानं या नगरपालिकेमध्ये चांगले व्यक्ती, चांगले उमेदवार निवडून जाते. आणि प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक नागरिकाला अधिकार आहे त्याचा उमेदवार निवडण्याचा. कोणाच्याही भूलतापांना, आमिषाला मतदारांनी बळी पडू नये, स्वतःचे निर्णय स्वतः घ्यावे, माझं मत हे लायक व्यक्तीला दिलं पाहिजे असं प्रत्येकाने या ठिकाणी मला वाटतं ठरवलं पाहिजे, तरच आपल्या या शेगाव नगराचा, संत नगरिका नगरीचा विकास होईल. अन्यथा तुम्ही पाहिलंय अनेक वार्डामध्ये रस्ते नाहीत, घाणीचं साम्राज्य आहे, खूप वर्षापासून सात आठ वर्ष झाले नाल्या नाही, मोऱ्या नाही, असल्या तर त्या स्वच्छ नाहीत, त्याच्यामध्ये घाण साचलेली आहे, माती, दगड, कचरा सगळा पडलेला असतो, रोड अस्वच्छ आहेत, म्हणजे क्लीन काहीच तुम्हाला ज्या पद्धतीने दोन हजार चौदामध्ये वाजागाजा झाला होता त्याच पद्धतीने या ठिकाणी स्वच्छता अभियानाच्या संदर्भात जर विचार केला तर शेगाव शहरामध्ये स्वच्छता अजिबात नाही. त्यासाठी या शेगाव नगरीमध्ये, शेगाव शहरामध्ये गजानन महाराजांचं वास्तव्य आहे, ते सं संतनगरी असं या ठिकाणी सगळे बोंबलतात, परंतु संतनगरीचा या ठिकाणी अनेक बाहेरचे लोक येतात, देशातून परदेशातून लोक शेगावला येत असतात, परंतु तुम्हाला फक्त मुख्य रस्ताच चांगला दिसेल, बाकी रस्ते शेगावच्या कुठल्याही वार्डाचे चांगले नाही, स्वच्छतासुद्धा नाही आणि अजून भर भरपूर गोष्टी आहेत त्या नाहीत. पाण्याचा प्रश्न सोडला तर अनेक समस्या आहेत, त्या समस्येने या ठिकाणी त्रस्त झालेलं हे शेगाव शहर. तर प्रत्येक वार्डाच्या नागरिकांनी, प्रत्येक वार्डातल्या मतदाराने, स्त्री पुरुषाने या ठिकाणी योग्य तो यावेळेस निर्णय घेतला पाहिजे आणि योग्य उमेदवारालाच आपण शेगावच्या नगरपालिकेमध्ये पाठवलं पाहिजे. विशेष म्हणजे पन्नास टक्के महिलांना आरक्षण असूनही महिलांनी जेव्हा त्या निवडून जातील तेव्हा त्यांनी स्वतःचा कारभार स्वतःच केला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की या निवडणुकीमध्ये तरुण आणि नवीन चेहऱ्यांना मला वाटतं की मी प्रत्येक पक्षाच्या मुख्य जो असेल, ज्याच्याकडे पक्षाचा पक्षाची जबाबदारी असेल, मग तो कोणताही पक्ष असो, त्या पक्षाचा जो मुख्य असेल त्याला मी विनंती करते की नवीन चेहरे द्या, नवीन लोकांना प्राधान्य द्या, तरुण मुला मुलींना सध्याच्या या रिंगणामध्ये, या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक पक्षाच्या उमेदवार म्हणजे प्रत्येक पक्षाच्या मुख्य जो असेल पक्षाचा त्याने तिकीट ज्याला ज्याच्याकडे असेल, ज्याला देता येईल किंवा तो मान्यता देत असेल, पक्षाचे जे काही कार्यकर्ते असतात, पदाधिकारी असतात, त्यांनी तरुण युवकांना आणि युवतींना प्राधान्य द्यावं. स्त्रियांनाही या ठिकाणी सुशिक्षित स्त्रियांनाही या निवडणुकीच्या रिंगणामध्ये तिकीट द्यावं, हीच माझी एक सुज्ञ नागरिक म्हणून आणि एक साहित्यिक म्हणून एक या शेगाव शहराचा विकास व्हावा यासाठी विनंती आहे. नमस्कार. जय भीम, जय संविधान.